बघणार आहोत. अगदी बनवायला सोपं आहे रेमेडी, अजिबात कुठल्याही जास्तीचं साहित्य लागणार नाही, अगदी कमी साहित्यात आणि अगदी पटकन तयार होणारी आहे आणि अगदी रिझल्ट देखील अगदी छान शंभर टक्के अगदी भरपूर देणारी अशी ही रेमेडी नक्की तुम्ही करून बघा. अगदी एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही करून हा उपाय नेहमी कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर त्यासाठी काय करायचं, सर्वात प्रथम आपण एक भांडं गरम करून घेऊया. भांडं गरम झाल्यानंतर सॉरी एक भांडं आपण ठेवूया, कुठल्याही प्रकारचं घ्या. त्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, त्याला गरम करून घ्यायचं. आता हे भांडं आपण पूर्णपणे व्यवस्थित तापू द्या. आपलं भांडं व्यवस्थित तापल्यानंतरच याच्यामध्ये आपण खोबरेल तेल हे घालणार आहोत. इथं मी पॅराशूट खोबरं याचं वापरते, तर आपण कुठल्याही प्रकारचं वापरलं तरी काही हरकत नाही, पण जास्ती करून हे आपलं रेग्युलर नेहमीचं वापराल तर अगदी छान रिझल्ट आपल्याला मिळतो. तर इथे कमीत कमी मी अर्धा वाटी तेल घेतलंय. आता आपल्याला कितपत दिवसासाठी आणि कितपत बनवायचं आहे त्यानुसार आपण तेलाचं प्रमाण घेऊन घेऊ शकतो. अर्धा वाटी इथे मी तेल घेतले. अर्धा वाटीसाठी काय करायचं, लगेचच याच्यामध्ये पोहे खाण्याचे जे चमचे असतात ते इथे मी दोन ते तीन चमचे मेथीदाणे घेतले. मेथीदाण्यांमध्ये अगदी भरपूर पोषक तत्व असतात, त्यामुळे आपले केस दाट होतात, पुन्हा गळती देखील आपली थांबते. त्यानंतर त्याचे अगदी भरपूर असे वेगवेगळे उपाय आपल्याला केसांसाठी होतात. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीचे रेमेडी करून बघा. यामध्ये अगदी भरपूर असे calcium, vitamin E, sodium, fibre अशा पद्धतीचे अगदी भरपूर पोषक तत्व असल्यामुळे आपले केस अगदी मऊसूत आणि अगदी दाटसर देखील होतात. तर अगदी बनवायला सोपं आहे, अगदी काही जास्ती आपल्याला याचं काम करायची गरज नसते. तर काय करायचं, फक्त तेलामध्ये आपल्याला हे मेथीदाणे पूर्णपणे मेथीदाणे लालसर होईपर्यंत मंद आचेवरती आपल्याला आता यांना तेलामध्ये शिजवून घ्यायचे. तर मंद आचेवरती मी आता हे मेथीदाणे तेलामध्ये शिजवून घेत आहे. यामुळे जे मेथीदाण्याचे तत्व असतात ते पूर्णपणे तेलामध्ये उतरतात आणि त्यामुळे आपल्या ते आपले जे केसांना असतात भरपूर असा तो फायदा हा होतो. याला काय करायचं, दिवसातनं सॉरी आठवड्यातनं दोन वेळेस आपल्याला हे तेलाचा वापर करायचा आहे. रात्री आपण हे तेल लावून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच केस धुवून घ्यायचे. जास्ती वेळ हे केसांना राहू देऊ नका, त्यामुळे काय होईल, आपले जे केस असतात ते अगदी तेलकट होतात आणि त्याच्यावरती धूळ बसते आणि त्यामुळे आणखी आपल्याला वेगळा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून धुतल्यानंतर सॉरी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच धुवून घ्या. त्यामुळे अगदी छान असा रिझल्ट आपल्याला ह्या तेलापासून मिळेल. तर महिन्यातनं तुम्ही कमीत कमी आठ ते दहा वेळेस हे तेल लावा, अगदी छान असा रिझल्ट मिळतो. तर अशा पद्धतीचे आपले बघा जे मेथीदाणे काळे व्हायला सुरुवात झाले, लगेचच आपण गॅस हा बंद करायचा आणि आता हे तेल पूर्णपणे गार होऊ देऊया. गार झाल्यानंतर लगेचच आपण एका अर्ध्या बाटलीमध्ये भरून ठेवा. आणि एक रिक्वेस्ट करेल मी, हे तेल जर तुम्ही अगदी फ्रेश बनवाल, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला लावायचं आहे आणि त्यावेळेस बनवून जर तुम्ही लावाल तर याचा खूप असा रिझल्ट आपल्याला मिळतो. आपण बऱ्याच वेळेस काय करतो, आपण तर लावून घेतो, सॉरी बनवून घेतो आणि एक एक दीड दीड महिना ते तेलाचा वापर आपण करत असतो. यामुळे आपल्याला नंतरून रिझल्ट हा व्यवस्थित मिळत नाही. म्हणून एक वेळेस बनवाल तर फक्त दोन ते तीन वेळेसच तेलाचा वापर करा, त्याच्या हिशोबाने आपण तेल बनवा, त्यामुळे आपलं तेल देखील वाया जाणार नाही आणि आपला रिझल्ट देखील आपल्याला प्रत्येक वेळेस आपण बनवून तेल लावलं तर छान आपल्या केसांना मिळेल. नक्की तुम्ही ह्या पद्धतीची ही रेमेडी करून बघा, अगदी छान रिझल्ट मिळेल. जर तुम्हाला उपाय आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा.